तर ही आहे संभाजीनगरची ऑथेंटिक डिश, म्हणजे संभाजीनगरमध्ये तिचं इन्व्हेन्शन झालेलं आहे. कसं आहे रोल? खूप छान. <laughs> एवढाच रिव्ह्यू आहे. तर आपण <laughs> ऑल टाइम फेवरेट. जर तुम्ही आजारी असाल आणि इथलं सांबार ट्राय केलं तुमच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आले छत्रपती संभाजीनगरला. तर इथलं आज मी संपूर्ण फूड एन्जॉय करणार आहे आणि तुम्हालाही दाखवणार आहे. आज मी असे काही स्टॉल्स दाखवणार आहे, असे काही तुम्हाला स्पॉट दाखवणार आहे जे तुम्ही कधी बघितलेलं नाही. प्रत्येक फूड ब्लॉगर येतो आणि 4-5 काही फेमस ठिकाणे तेच दाखवतो, पण मी त्याच्याही पलीकडे काही मी स्वतः एन्जॉय केलेले किंवा खाल्लेले त्या गोष्टी मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि तुम्हीही नक्की त्या ठिकाणी जा. चला जाऊया.
ही आहे माझी मैत्रीण तनिष्का, एकदम खादडखाऊ आहे,
जी आज माझी कॅमेरामॅन आहे,
म्हणूनच मी तिला आज सोबत घेऊन जात आहे.
माझं फेवरेट ठिकाण, इथं मी येण्यासाठी मरते कारण फेवरेट ठिकाण आहे. एक नंबर इडली इथं भेटते. आकाशवाणीच्या एकदम ऑपोजिट साईडला आहे. ते कल्याण ज्वेलर्सच्या एकदम समोर असतं. तर चला आता आपण इथली इडली खाऊन बघू. त्यांचा छोटासा सेटअप आहे, पण इथं मी कायम यायचे. हे माझं दररोजचं ठिकाण होतं. के शॉप का नाम और यहाँ आपका एड्रेस बताइए पहले.
ये साउथ इंडियन स्पेशल नाम है स्टॉल का अपना, औरंग संभाजी नगर में आकाशवाणी रोड पे अपना।
हाँ हाँ हाँ, अच्छा, तो यहाँ पे सबसे ज़्यादा क्या बिकता है?
अपने पास इडली, वड़ा, उपमा तीनों है, साउथ इंडियन स्पेशल.
टाइमिंग क्या होता है?
अपना सुबह 7 बजे से लेके 10, 10:30 तक ख़त्म हो जाता है।
अच्छा, ठीक. आता यांनी सॉफ्ट सॉफ्ट इडली घेतलेली आहे, चटणी.
तर ही आहे तीनो मिक्स म्हणून एक डिश, ज्यामध्ये उपमा, इडली आणि एक वडा जातो. सांबार आणि चटणी अनलिमिटेड असते आपल्याला. तर ही मी मागवली आहे. जर तुम्हाला सर्दी झाली असेल ना, तुमची सर्दी हे सांबार पिल्यानंतर नक्की जाईल.
तर आता हा आहे उपमा, तो एकदम वेगळाच आहे, भन्नाट. आजपर्यंत मी कुठंच खाल्लेला नाही असा उपमा आहे. मी हा उपमा खाण्यासाठी स्पेशल इथे येते. एक नंबर आहे. इडली एकदम सॉफ्ट आणि वडा एकदम कुरकुरीत. अशी तीनो मिक्स अशी मी एक डिश घेतलेली आहे. तुम्ही इथं नक्की ट्राय करू शकता. जर तुम्ही कधीपासून येता इथं इडली खाण्यासाठी?
मी जवळपास एक वर्षापासून येतो.
अच्छा, कशी वाटते तुम्हाला इडली?
एकदम चांगली क्वालिटी असते.
क्वालिटी म्हणजे इडली एकदम सॉफ्ट वगैरे असते, कारण मी पण एक वर्षापासून त्यांची डेली कस्टमर आहे.
हो. ओके.
दररोज येते मी इथं. सगळ्यात पहिलं स्पॉट त्यांचंच मी कव्हर करत आहे.
Okay.
Thank you so much.
तर हा आहे आपला दुसरा स्पॉट, गणेश टी हाऊस, जे रिलायन्स मॉलच्या समोर आहे, आकाशवाणी जालना रोड. इथं एक नंबर भजी मिळतात. तर हे खाण्यासाठी मी इथं आले. जे पहिल्यांदी मग कांदा, रस्सा आणि पाव मिळतो. त्याचबरोबर इथं रस्सा पोहे आणि मिसळ देखील मिळते.
कॅनॉट प्लेस येते, सिडकोच्या जवळ असणारा कॅनॉट प्लेस कायम गर्दीने भरलेलं असतं. तर आज आपण इथलं फूड ट्राय करणार आहोत, तर चला. तर आता मी आले आहेत रॉक अँड रोलमध्ये. इथं नॉनव्हेज आणि व्हेजमध्ये आपल्याला रोल्स मिळतात. तर आपण पहिलं ठिकाण हे आपलं रॉक अँड रोल्स आहे. तर आता आपण इथं जाणार आहोत. याचा ॲड्रेस आहे महाराणा प्रताप सिंहचं उद्यान आहे, त्याच्या ऑपोजिट साईडला आहे. तर एकदा आपण त्यांना दाखवूयात. ये वो आप ओनर हो यहाँ पे? अच्छा, तो कैसे, मतलब यहाँ पे सबसे ज़्यादा बिकने वाला कौन सा चीज़ है?
अपने पास आलू बिकता है, चिकन बिकता है, अंडा बिकता है, बहुत सी वैरायटी के रोल्स है।
हाँ, अच्छा
आप आइए हमारे पास, ट्राई करिए, आपको ज़रूर अच्छा लगेगा।
अच्छा अच्छा, thank you so much. तर हा आहे नूडल रोल. तर हा मी मागवला आहे, कायम मी मागवते, कायम इथं खूप गर्दी असते. तर आता याची टेस्ट घेऊन बघूया आपण. <laughs> All time favourite. तुमच्या हॉटेलचं नाव काय आहे?
संस्कृती.
अच्छा, काय काय मिळतं इथं सांगा.
राईस, समोसा राईस, साबुदाणा खिचडी, पोहे, भजे, मटकी, पफ, रगडा, मिसळपाव.
दुकानाचं टायमिंग?
टायमिंग सकाळी 5 ते रात्री 10.
अच्छा, सगळ्यात जास्त विकणारा कोणता पदार्थ आहे?
समोसा राईस.
समोसा राईस आपल्याला फेमस आहे. Thank you.
बरोबर.
हा समोसा आहे चुरा करून टाकलेला. त्यानंतर यामध्ये जाणार आता हा राईस आणि त्यानंतर जाणार हा रस्सा, तर्रीदार रस्सा या ठिकाणी आहे. ओके. तर ही आहे संभाजीनगरची ऑथेंटिक डिश, म्हणजे संभाजीनगरमध्येच हिचं इन्व्हेन्शन झालेलं आहे. तर या ठिकाणी खूप छान अशी समोसा राईस आपल्याला मिळतो. तर तुम्ही इथं नक्की ट्राय करा. आता मी ट्राय करून बघते आणि तुम्हाला सांगते. समोसा खूप खूप क्रंची आहे, राईस एकदम सॉफ्ट आहे आणि वरून रस्सा एकदम मस्त झालेला आहे. तर तुम्ही इथं नक्की येऊ शकता. तर मी आता आले वडापाव खायला. महाराष्ट्रातलं सगळ्यात फेमस फूड म्हणजे आपलं वडापाव आहे. आणि आता मी वडापाव ट्राय करण्यासाठी आले कॅनॉट प्लेसमध्ये गोली वडापाव या ठिकाणी. तर चला आता जाऊन बघूया आपण आज.
कुरकुरीत असा वडापाव.
तर हा आहे वडापाव, एकदम वेगळा आहे, बर्गर सारखा आहे, टिक्की टाईप आहे, एकदम क्रंची मंची अशी टिक्की आहे. तर त्याला ट्राय करून बघूया आपण. शेंगदाण्याची चटणी सोबत आणि एक मिरची.
वडापाव मस्त आहे, क्रंची आहे, बट ऑथेंटिक वडापावसारखी काय याच्यात टेस्ट नाही आहे, सो मी नाही रेकमेंड करणार. हा बाबा मला बोलू राहिला तिथं, तर माझ्याकडे पैसे नाही. तो म्हणतो मोबाईल घ्या, मोबाईल घ्या, मधी या, मधी या. पैसे नाही आहे, पण चला आता खायसाठी तर आपण काही बी करू शकतो. तर आता आम्ही आलो आहोत विवान मोमोज येथे. खूप फेमस मोमोज आहे आणि इथं कायम गर्दी असते. तर आता आपण इथं मोमोज खाण्यासाठी जाणार आहोत, तर चला.
शॉपचं नाव विवान मोमोज आहे. शॉप सकाळी 11 ते रात्री 11पर्यंत उपलब्ध आहे.
अच्छा, कस्टमरचा सपोर्ट कसा आहे इथं?
कस्टमरचा एकदम चांगला आहे.
सगळ्यात जास्त कुठलं जातं इथं मोमोज?
कुरकुरे मोमोज जास्त जातात.
कुरकुरे मोमोज. अच्छा,
चिकन, पनीर, व्हेज, व्हेज कॉर्न सगळे जातात, पण जास्तीत जास्त demand Kurkure momos.
अच्छा, thank you so much.
तर आत्ता मी मागवले आहेत फ्राईड मोमोज. एक नंबर आहे, क्रंची आहे बाहेरून आणि आतमधून खूप मऊ. Must try. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. खूप सारे ठिकाणं राहिलेली आहे अजून, पण नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये कवर करेल. आणि अजून तुम्हाला कोणत्या कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओ बघायला आवडतील तेही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी आज जे काही स्पॉट तुम्हाला दाखवले ते सगळे मी स्वतः ट्राय केलेले आहे, त्यामुळे तुम्ही नक्की जाऊ शकता.